एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला मुकर्रब खानानं संभाजीराजांना कैद केलं. औरंगजेबाला स्वप्नातही जे वाटलं नव्हतं ते सत्यात उतरवलं होतं. महाराष्ट्राचा नरसिंह कोल्या कुत्र्यांच्या टोळीत जेरबंद झाला होता. सबंध स्वराज्याला जणू ग्रहणच लागलं होतं. संभाजीराजांच्या कैदेची बातमी हळूहळू सगळीकडे पसरत होती. काही ठिकाणी शंभूराजांना कसं सोडवता येईल याच्यावर मसलती चालू होत्या. अशातच मुकर्रब खानाचा मुक्काम बत्तीस शिराळाच्या भुईकोट किल्ल्यावर होता. वीर ज्योत्याजी केसरकर आणि तीनशे maratha मावळ्यांनी याच भुईकोट किल्ल्यावर शंभूराजांना सोडवण्याचा पहिला प्रयत्न केला, परंतु त्यांना अपयश आलं. तिकडं रायगडावर महाराणी येसुबाईंना ही बातमी कळाली आणि त्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. महाराणी येसुबाई क्षणाचाही विलंब न करता शंभूराजांना सोडवण्यासाठी निघाल्या, पण दुर्दैवानं मुकर्रब खान गनिमी काव्याची रेषा ओलांडून केव्हाच पल्याड निघून गेला होता. ही वस्तुस्थिती नाकारून आंधळेपणानं रेटत पुढं जाणं म्हणजे आत्मघात केल्यासारखं होतं. महाराणी येसुबाई बोलल्या, अशा वेळी राजेच काय तो योग्य सल्ला देतील, पण वैऱ्याच्या मगरमिठीतून राजांपर्यंत पोहोचायचं तरी कसं? चर्चा चालू असतानाच रायाप्पा महाराला हुंदका फुटला आणि तो म्हणाला, निदान आता तरी मला अडवू नका. पाऊस होईन नाहीतर वारा, पण राजांपर्यंत कसं पोहोचायचं ते माझं मी बघीन. सर्वांचा निरोप घेऊन रायप्पा आपला भाऊ देवाप्पा याच्यासह तिथून बाहेर पडला आणि घोडी उधळली थेट संभाजीराजांच्या दिशेनं. आपल्या प्राणाहून प्रिय असणाऱ्या संभाजीराजांना दुश्मनानं पकडून नेला आहे ही वार्ता समजल्यापासून रायप्पा पार हादरून गेला होता. शंभूराजांना झालेल्या घात अपघातामुळे रायप्पाला काहीच समजत नव्हतं. देवाप्पाला सोबतीला घेऊन रातोरात तो धावत घोड्यावरनं पंढरपूर मुलकाकडे निघाला होता. वाटेत तपास करत त्यांनी बहादूरगडाचा मार्ग काढला. काही झाले तरी रायप्पाला बहादूरगडापर्यंत पोहोचायचं होतं. त्या परिसरात त्यांची एका भिस्त्याच्या पथकाशी गाठ पडली. चामड्याच्या पिशव्यातून पाणी घेऊन जायचं आणि फौजेतल्या लोकांना पाजायचं हाच त्यांचा मुख्य उद्योग होता. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची पिशवी मिळवली. मुक्या फाटक्या पागोट्याबरोबर हातातली ती चामडी पिशवी, दाढीचे वाढलेले खुंट यामुळे काळ्या कबिन्न दख्खनी भिस्ती पथकामध्ये रायप्पा आणि देवाप्पा सहज मिसळून गेले. रायप्पा खबर काढायचा प्रयत्न करत होता, मात्र दहशतीमुळे कुणीच त्याला काहीच समजू देत नव्हतं. भावनाविवश रायप्पाला रात्री अपरात्री शंभूराजांची आठवण येई. काळ नदीच्या खोऱ्यात आणि निजामपूरच्या डोंगर कडसारीनं राजांसमोर केलेल्या शिकारी त्याला आठवत. तोंडात फाटक्या पागोट्याचा बोळा कोंबून तो हुंदके देई. त्याची ती अवस्था पाहून त्याचा भाऊ देवाप्पाचं काळीज मात्र पिळवटून निघत असे. त्या दिवशी संभाजीराजे आणि कवी कलश यांची बहादूरगडावर धिंड निघणार होती. दिंडीच्या त्या दिवशी भिस्तीच्या मुखियाला फौजदाराचा निरोप आला. कुणीतरी बडे राजबंदी घेऊन पथकं आज किल्ल्यात प्रवेश करणार आहेत. त्यांना जे पथक पाणी पुरवणार होतं त्या पथकामध्ये रायप्पा सामील झाला होता. तेच पथक आत किल्ल्यात जाणार होते.
मुकर्रब खानानं शंभूराजांची धिंड चालू केली. त्या दुष्ट नगरीमध्ये राजांच्या धिंडीची नव्हे तर जाहीर विटंबनेची तयारी चालू होती. उघड्या उंटावर बसलेल्या शंभूराजांना रस्सी दोऱ्यानं आणि साखळदंडानं जाम बांधलं जात होतं. विटंबनेला आणि मानहानीला दर्जा राहिलाच नव्हता. ज्या राजाच्या अंगावर सर्वात महागडे आणि कलाकुसरीचे दागिने चढावेत म्हणून सुरतेपासून पणजीपर्यंत दर्जी झुरायचे, त्या शंभूराजांची व कविराजांची वस्त्रे भर रस्त्यात उतरवली गेली. त्यांच्या अंगावर विदूषकी झबली घालण्यात आल्या. त्यांच्या खांद्यावर लाकडी फाळ ठेवण्यात आला. डोक्यात विदूषकी टोप्या घालण्यात आल्या. त्यानंतर त्यांना उंटावर उलट बसवण्यात आलं. शिंगे, कर्णे, ढोल, ताशे मोठमोठ्यानं वाजवली जात होती. आपल्या राजाची चाललेली ती माकडचेष्टा पाहून इमानी रायप्पाचे काळीज तीळ तीळ तुटत होते. धिंड पुढं सरकत होती. धिंड एकदाची बहादूरगडाच्या वेशीजवळ पोहोचली. समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करायची हीच ती संधी होती. रायप्पाचे इमानी रक्त उसळले. कानशिलं गरम झाली. धमन्या पेटल्या. काय होतंय ते कळायच्या आधीच त्यानं झेप घेतली. बंदोबस्तातल्या एका राजपूताची तीक्ष्ण तलवार त्यानं हिसकावली आणि काय होतंय हे कळायच्या आधीच त्यानं बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीनं सपासप कापून काढलं. राजे, शंभूराजे अशी आरोळी देऊन तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावांनी राजांच्या अंगातले साखळदंड तोडायचा वेडा प्रयत्न तो करू लागला. इतक्यात संभा का आदमी गनीम असा मोगलांनी दंगा केला. उंटाशी झोंबण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेनं एकाच वेळी अगणित तलवारी सरसावल्या. रायप्पाचे मस्तक, त्याचे कठीण दंड, पाठ सर्वत्र घावावर घाव पडले गेले. रक्ताची कारंजी उडाली. क्षणार्धात रायप्पाच्या अंगाचे तीस पस्तीस तुकडे झाले. मोगलांच्या मगरुरीला त्या प्रकारचे काहीच वाटले नाही. रस्त्यात पडलेल्या रायप्पा महाराच्या मांसाचे तुकडे तुडवत धिंड पुढे चालली. काय घडले ते शंभूराजांच्या लक्षात आले होते. रायप्पाच्या गरम रक्ताची चळक त्यांच्या पायावर सांडली होती. खऱ्या शिवरायांना, शंभूराजांना आणि त्यांच्या हिंदवी स्वराज्याला घडवणाऱ्या श्रमिकांच्या इमानी रक्ताने केलेला तो शेवटचा मुजरा होता. जय शिवराय, जय शंभूराजे.